ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे नाशिक पंचवटी पांजरापोळ येथे सहलीचं आयोजन. नाशिक येथील नाशिक पंचवटी पांजरापोळ चिंचाळे शिवार येथे दिनांक 8 जून 2025 रोजी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय नाशिक रोड तर्फे आदरणीय ब्रह्मकुमारी शक्ती दिदी आणि गोदावरी दिदी यांच्या अध्यक्षतेखाली सहलीचे आयोजन करण्यात आले. गायीचे वृद्धाश्रम म्हणून सर्वश्रुत असलेल्या SNPPमध्ये साधारणतः 65 राजयोगी बंधू भगिनींनी या सहलीचा आनंद लुटला. 850 एकरमध्ये विस्तारलेले या वनपरिक्षेत्रात खास सफरसाठी बनवलेल्या ट्रॅक्टरमधून सगळ्यांनी वेगळाच आनंद लुटला. प्रवासात वेगवेगळ्या ठिकाणी मोर, बदक आणि अनेक जंगली पक्ष्यांचं अवलोकन केलं आणि या ठिकाणी बनवलेल्या लाकडी झोपडीत सगळ्यांनी ध्यानयोग करून मेडिटेशनचा आनंद लुटला. शेणाने सारवलेली, निसर्ग संपदेनं बहरलेली झोपडी विशेष आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली. या ठिकाणी मेडिटेशननंतर सगळ्यांनी गरबा नृत्याचा आनंद लुटला. सहलीच्या सुरुवातीला दत्तूभाऊ शिरसाट, विठ्ठलभाऊ आगळे यांनी आगळेवेगळे स्वागत केले. दत्तूभाऊ यांनी परिसराची माहिती सांगितली. सर्व कर्मचारी वृंदांनी खूप चांगल्या पद्धतीने पाहुणचार केला. SNPPचे विश्वस्त श्री हितेशभाई झवेरी यांच्या परवानगीने साकारलेल्या या सहलीचा आनंद द्विगुणित झाला. यामागे आपले स्नेही राजूभाऊ सांगळे यांचा सूक्ष्म सहयोग कामी आला. एकंदरीत भूतो न भविष्यती अशा अलौकिक अनुभवांनी संपन्न अशा या सहलीचा आनंद सगळ्यांनी लुटला. मात्र या एवढ्या चांगल्या कार्यात मिठाचा खडा काय डोंगरच आढळला. हे ऐकून अतिशय वाईट वाटले की सारोळ या शिवारात या परिसरातील डोंगराचा भाग अतिशय वाईट पद्धतीने व्यापारी दृष्टीने कापला जात आहे. दगडखडी, मुरुम इत्यादी बांधकाम व्यवसायासाठी लागणाऱ्या मटेरियल मिळवण्यासाठी डोंगरावर स्फोट केले जात आहेत आणि तेथील वन आणि जैवविविधतेची हानी होते आहे. शासन स्तरावरून या अराजक कार्याला पायबंद करणे गरजेचे आहे.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक.